राजकीय क्षेत्रात उडाली खळबळ. माजी आमदार दीपक साळुंके पाटील यांच्यासह भाजपाच्या जिल्हाध्यक्षावर गुन्हा दाखल. सांगोला सहकारी साखर कारखान्याची तारण ठेवलेली साखर परस्पर विक्री केल्याप्रकरणी कारखान्याचे तत्कालीन अध्यक्ष माजी आमदार दीपक साळुंके, भाजपाचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांच्यासह 23 संचालकांविरुद्ध सोलापूर जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँकेची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोलापूर जिल्हा सहकारी बँकेच्या सांगोला शाखेचे बँक इन्स्पेक्टर अरविंद श्रीमंत काळेल यांनी याबाबतची फिर्याद दिली आहे. त्यानुसार सांगोला सहकारी बँक कारखान्याचे तत्कालीन अध्यक्ष दीपक साळुंके, माजी उपाध्यक्ष विश्वनाथ चव्हाण, संचालक सुभाष जाधव, अशोक शिंदे, शहाजी नलवडे, संचालक तथा भाजपाचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार, वसंत जरे, राजेंद्र देशमुख, सदाशिव साळुंके, मारुती बनकर, शिवाजी वनवाने, दादासाहेब देवकते, सदाशिव नवले, गुलाबराव पटेल, मच्छिंद्र खरात, उल्हास ढेरे, मारुती ढाळे, काकासाहेब होवाळ, सुवर्णा जाधव, सुनंदा तरंगे, सागर पाटील, भिकाजी बाबर, कार्यकारी संचालक यशवंत कुलकर्णी यांच्यावर सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बँक इन्स्पेक्टर कळेल यांच्या फिर्यादीनुसार सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने 19 नोव्हेंबर 2011 रोजी वाकी शिवणे, तालुका सांगोली येथील सांगोला तालुका सहकारी साखर कारखान्यास मागणीप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारची 50 कोटी रुपयांची कर्जमर्यादा मंजूर केली होती. त्यावेळी कारखान्याची मालमत्ता तारण म्हणून बँकेकडे ठेवली होती. बँकेकडे तारण ठेवलेली साखर बँकेच्या परस्पर विक्री करून बँकेचा विश्वासघात आणि फसवणूक करण्यात आली आहे. त्यानुसार सांगोला सहकारी साखर कारखान्याचे तत्कालीन अध्यक्ष दीपक साळुंखे, भाजपाचे जिल्हा अध्यक्ष तथा तत्कालीन संचालक चेतनसिंह केदार यांच्या 23 संचालकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.